मधून एक दर्जेदार लाईव्ह या ठिकाणी केला गेला आणि त्या लाईव्ह खऱ्या अर्थाने घराघरापर्यंत आपण पोहोचवलं आणि खऱ्या अर्थाने या आगरी समाजाचा दरारा आपण सबंध जगभरापर्यंत दाखवला. खऱ्या अर्थाने आगरी समाज कोणताही. त्यानंतर मी आदरणीय अध्यक्षांना विनंती करतो, आपण सन्मान्य संकेतजी सरलेकर यांचा शुभ सन्मान करायचा आहे. आज सत्तेवर हवे होते, त्यावर एक कवी फार छान लिहितात की नको शिवराया नोटेवर, अहो नको शिवराया नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर, आहे समाजात काही दरिंदे, नाहीत कुठलेच ते परिंदे, घेऊन जातील शिवराय दारूच्या अड्ड्यावर, लावतील त्यालाही सट्ट्यावर, म्हणतील शिवराय घ्या आणि दारू द्या, होतील पिऊन तराट, माजवतील कल्लोळ घरात, अहो नासनाडीवर जाईल पैसा उधळला, नाचता नाचता जाईल तोही तोडवला, अहो भाताच्या ताटी सोपवला जाईल, गणिकाच्या हाती थोपवला जाईल, शिवराय आमचा मटणाच्या दुकानात घेऊन जातील, त्याला मंदिरात देवासमोर ठेवून येतील, फोपावला आहे भ्रष्टाचार, नाही उरला शिष्टाचार, नाही विकणाऱ्यातला तो, अहो नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो, फाटून जाईल हृदय आमचं, अहो नाही ऐकणार आमची तुमचं, राहू द्या गांधीच तुमच्या नोटेवर, छत्रपती शिवराय मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर, अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर. खऱ्या अर्थाने ज्याच्या ज्याच्या हृदयामध्ये, ज्याच्या ज्याच्या मनामध्ये छत्रपती शिवराय आहेत त्याच्या माध्यमातून एकदा या कबड्डी स्पर्धेची सांगता म्हणून जोरदार छत्रपती शिवरायांचा नामघोष करायचा आहे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. खऱ्या अर्थाने ज्यांनी हा धर्म राखला, ज्यांनी हे स्वराज्य राखलं, ते स्वराज्य रक्षक धर्मवीर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. खऱ्या अर्थाने मित्रांनो, मला माहित नाही किती जण, किती तरुण आज या ठिकाणी धर्मवीर बलिदान मास पाळतायत, परंतु धर्मवीर बलिदान मास प्रत्येकाने पाळलं पाहिजे, कारण त्या ज्या राजामुळे आपण या ठिकाणी श्वास घेतोय आणि ज्या राजामुळे आपण या ठिकाणी मराठी भाषा बोलतोय त्या राजाचा या ठिकाणी बलिदान मास प्रत्येकाने पाळला पाहिजे असं मला वाटतं. यावेळी चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतोय स्वप्नील भिलारे, एक वाऱ्यासारखा वेगवान चढाई पाहतोय. जर्सी क्रमांक 11 वारंवार रोड संघाला तारणहार ठरत असतो, परंतु यावेळी सुशांत पाटीलने अशी काही रणनीती आखलेली आहे की आला रे आला की साखळीमध्ये, चेनमध्ये त्याला कैद करायचं आणि कोणत्याही प्रकारे निसटण्याची त्या ठिकाणी जागा देखील ठेवायची नाही. पाण्याची व्यवस्था करा, आयोजक आपल्याला विनंती असेल, रोड संघाच्या पाठीमागे पाण्याची व्यवस्था करा.
नक्कीच यावेळेस सनी बघा मांडीवर थाप देतोय आणि एक गुण अचूकरित्या टिपतोय. नक्कीच संकटाच्या वाटेवरती चालायचंय मला. संकटाच्या यावेळेस करण आपल्याला पाहायला मिळतोय, करण पाटील थर्ड रेड तिसरी चढाई. संकटाच्या वाटेवरती चालायचंय मला, पाहिलेल्या स्वप्नांच्या क्षितिजावरती धावायचंय मला, खेळ संघर्ष करायचा आहे मला, धावायचं आहे, पुन्हा उठून लढायचं आहे, पुन्हा नवे पर्व, नवी स्वप्न, नवी क्षितिज, सारं सारं सोबत घेऊन जिंकून द्यायचं आहे TBM कारावी आणि वाघेश्वर रोठ या संघाला मला जिंकून द्यायचं आहे. TBM कारावी आणि वाघेश्वर रोठ संघाला मला नक्कीच जिंकेल कोण? या रोख रक्कम 51,000 रुपयाचा विजेता कोण ठरेल? रोठ खुर्द की TBM कारावी? पाहणं मात्र रोमांचक ठरेल. यावेळेस अंडर किकच्या माध्यमातून कोपरा रक्षकाला टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. धीरजच्या माध्यमातून एक नंबर, एक जबरदस्त मोहरा. खऱ्या अर्थाने आज देखील जर अंतिम विजेतेपद या संघाने मिळवलं तर आज देखील संधी असेल सर्वोत्कृष्ट खेळाडूवर मजल मारण्याची. परंतु काय अंतिम विजेतेपद पटकावेल, काय सर्वोत्कृष्ट खेळाडूवर पर्यंत मजल या खेळाडूची जाईल, पाहणं मात्र रोमांचक ठरेल. कारण नागाव येथे नुकतीच कबड्डी स्पर्धा पार पडली. त्या कबड्डी स्पर्धेमध्ये रोख रक्कम 15,000 रुपयाचा मानकरी ठरला होता धीरज करिवले. मध्ये मोठी मोठी स्पर्धा झाली आहे. त्या त्या वेळेस इतिहास आहे या रोहा तालुक्याचा, त्या त्या वेळेस या रोहा तालुक्यातील संघाने त्या ठिकाणी बाजी मारली आहे. परंतु आज हा इतिहास मोडण्याची संधी असेल ती TBM कारावी संघाला. 11 नंबरच्या जर्सीमध्ये स्वप्नील. नक्कीच एक सुसज्ज असं नियोजन आगरी ज्ञाती सेवा मंडळ रोहा तालुका यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. आगरी चषक 2024 वाजंत्री क्रीडानगरी कोकबनच्या या क्रीडानगरीमध्ये खऱ्या अर्थाने कबड्डीचा आवाज तुमच्या आमच्या मनापर्यंत पोहोचला. खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या तना मनापर्यंत पोहोचला आणि नक्कीच तुम्ही आम्ही हा कबड्डीचा खेळ जपला, त्यामुळेच ह्या आगरी चषक 2024 इतकं बहारदार आणि इतकं देखणं नियोजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. चढाईसाठी यावेळेस पुन्हा एकदा धीरज करिवले, बघा अचूकरित्या रोखले जाते वारू.
ए मनीष, अरे वोट फायनल चालू आहे, मारली आम्ही, आता घरी जायचं आहे. घेतोय त्याला चेहरला, त्याला जाईल काय चेहरचा कोण नातेवाईक आहे का इथं? हात वरती करा. नातेवाईकची काय, चल मग झाली फायनल, लास्ट रेड आता या कडीची.
खेळाडूसाठी देखील विशेष पारितोषिक असेल. रोख रक्कम 7,000 रुपये व आकर्षक असं चषक. तर सर्वोत्कृष्ट रोख रक्कम 7,000 रुपयाचं पारितोषिक असेल, माफ करा. त्यानंतर सर्वोत्कृष्ट चढाईसाठी रोख रक्कम 5,000 रुपयाचं पारितोषिक, तसेच सर्वोत्कृष्ट पकडसाठी रोख रक्कम 5,000 रुपयाचं पारितोषिक आणि पब्लिक हिरो खऱ्या अर्थाने रसिकांच्या मनावर अधिराज्य करणाऱ्या खेळाडूसाठी रोख रक्कम 5,000 रुपये पारितोषिक असेल. यावेळेस मात्र दोनही संघ यावेळेस पूर्णतः पकडीच्या जोरावर या सामन्याला झोकवून देण्याचा प्रयत्न करतात. वेगळी या ठिकाणी ऊर्जा मिळणार आहे. थर्ड रेड, तिसरी चढाई आपल्याला पाहायला मिळते. Do or die. 11 number Jersey Swapnil भिलारेवर यावेळी जबाबदारी दिली आहे. 5-1 समीकरण असताना एक शांत संयमी पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणारा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय स्वप्नीलच्या स्वरूपामध्ये. बघा कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. काय स्वप्नीलला रोखलं जाईल, परंतु ऍडव्हान्स टॅकल खेळाडूला मार लागतोय. फर्स्ट एड बॉक्स त्या ठिकाणी जाऊ द्या. आपल्याला पाहायला मिळतोय एक उंचीपुरा खेळाडू 11 नंबरच्या जर्सीमध्ये पारस शिर्के मात्र एक तसे माघारी परतला. त्याला प्रत्युत्तरा दाखल ओमकार खिरटकर. आता मात्र संदेश पाटील. 7-1 समीकरण. 7 गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरी एक गडी आणि विजय क्षण तो खेचून आणतो. आवाज घुमतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी.
नक्कीच यावेळेस मात्र या खेळाडूवर जबाबदारी दिली आहे. काय रोखलं जाईल? एस्केप करण्याचा प्रयत्न होता परंतु नाही, रोखले गेले वारू. एक सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळाली ती अर्थातच रोठ खुर्द या संघाच्या माध्यमातून. चला मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय, मध्यंतरापर्यंतचा खेळ या ठिकाणी संपलेला आहे आणि मध्यंतरापर्यंत कोणता संघ आघाडीवर आहे? असे धीरजी कांबळे यांचा आयोजकांच्या वतीने या ठिकाणी पूर्णतः यथोचित मान सन्मान केला जातोय. आगरी नदी सेवा मंडळ रोहा तालुका आयोजित हा भव्य दिव्य आगरी चषक आज वासंती क्रीडा नगरी कोकबन या ठिकाणी साजरा संपन्न होतोय. चढाईसाठी यावेळेस धीरज खरीवले रिक्त माघारी परतला. त्याला प्रत्युत्तरादाखल ज्या खेळाडूने मुंबई युनिव्हर्सिटी संघाचं प्रतिनिधित्व केलं असा पेण तालुक्याचा सुपुत्र, कारावी कपाचा सुपुत्र पारस शिर्के आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच मित्रांनो, युनिव्हर्सिटी गेम्स मधून देखील अनेक खेळाडू नॅशनल होऊन या ठिकाणी चांगल्या पदावर नोकरी करत आहेत. कबड्डी म्हणजे एक प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो. तुम्ही कबड्डीसाठी जर स्वतःला झोकून दिलात तर कबड्डी तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. आणि एक गोष्ट सर्व खेळाडूंनी, रसिकांनी आणि संघाच्या पाठीराख्यांनी लक्षात ठेवा मित्रांनो, पंचांवर टीका करणे जितकं सोपं आहे ना, ती पंचांची भूमिका बजावणं तितकंच कठीण आहे. कारण प्रत्येकाला वाटतं की पंच म्हणजे फक्त सडपाकीट, पंच म्हणजे फक्त पैसे घेणं, अहो पंच म्हणजे फक्त रेड मोजणं, पंच म्हणजे फक्त थर्ड रेडचा बजर वाजवणं, पंच म्हणजे फक्त बोनस गुण देणं, अहो पंच म्हणजे फक्त तेवढंच नाही तर खऱ्या अर्थाने तब्बल 12 तास या कबड्डीच्या सर्व नियमांची माहिती असून कबड्डीमध्ये आलेले सर्व अपील फेटाळून योग्य निर्णय देणं म्हणजे आहे कबड्डी. तर मित्रांनो, पंचांवर टीका करणं सोपं असतं, परंतु पंचांची भूमिका बजावणं तितकंच कठीण असतं. यावेळेस संदेशचा मात्र समतोल सुटला, तोल सुटला, नजर हटी और दुर्घटना घटी. यावेळेस सक्सेसफुल ठरतोय तो म्हणजे धीरज खरीवले, एक धान्याबाद. यावेळेस पारस शिर्केवर जबाबदारी असेल थर्ड रेड तिसरी चढाई, परंतु त्याला माहित नाही एक अनब्रेकेबल चेन तुझ्या समोर असेल, ती चेन जर तू भेदलीस तर मात्र तू सक्सेसफुल होशील. परंतु काय तो चेन भेदेल, काही शृंखला तोडू शकेल. नक्कीच बघा सच्चाई साक्ष धीरज खरिवले काही काय शॉक झाला, त्यानंतर मात्र स्वतःहून हात उंचावला. ही कबड्डीच्या खेळाडूची सच्चाई आहे मित्रांनो. याचंच कारण आहे की विजयाच्या अगदी टोकावर जाऊन धीरज खरिवले त्या ठिकाणी पोहोचलेला आहे.
पंच अमित दळवी आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाकडे या. पंच श्री अमित दळवी. चढाईसाठी यावेळेस करण पाटील. TBM कारावी संघासाठी ऑफर असेल, जर अंतिम विजेते पद आपण पटकावलं तर आपल्यासाठी रोख रक्कम 11,000 रुपयाचं या ठिकाणी बक्षीस मूल्य आपल्याला प्रदान केले जाणार आहे. राकेश यशवंत मोकल, युवा नेतृत्व कारावी पेठ. प्रत्युत्तर दाखल ओमकार खेरटकर आपल्याला पाहायला मिळतो. हा देखील एक चांगला चढाई बहादर आहे, परंतु सदर स्थितीमध्ये कोपरा रक्षकाची भूमिका बजावत असेल. यावेळेस बघा मित्रांनो, हा खेळाडू वारंवार टर्निंग पॉईंट त्यांनी ठरत असतो. रोड बुद्रुक या ठिकाणी कबड्डी स्पर्धा होती. सामना पूर्णतः 2 मिनिटापर्यंत एकतर्फी सुटलेला. या खेळाडूने एका चढाईमध्ये 4 गुणांची कमाई केली आणि विजयश्री त्या ठिकाणी प्राप्त केली आणि सेमीफायनलमध्ये दाखल केलं ते आपल्या या रोड खुर्द संघाला.
दाखल मिळालं लागला आयला पाणी मारा पण खल्लास झाला रे.
मला नाही तोंड का
अबे अजय आहे ना, पाय असा फाटला हे खेळताना किरव्यासोबत, तरी तो खेळतो घाराड्या लावलाय तो बघ बँडेज.
100 किमी आता.
होय, हे कुठं भरले?
आया आया.
हे आता
आपल्याला
पण येते ना माझ्या
आता एक महिना का करू?
काय पण कधी तीन दोन तीन रेडवाला कोण आहे का?
त्याला हरवून द्यायचं मग सांभाळलं एक पण नाही पाणी.
रेडवाला कोण आहे का?